चिंचघरमध्ये नवरात्र उत्सव आकर्षक, नवदुर्गा महिला मंडळाचे उपक्रम रंगतदार. वाडा तालुक्यातील चिंचघर ग्रामपंचायत हद्दीत चिंचघर येथील चिंचघरपाडा येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही नवदुर्गा महिला मंडळ यांच्या पुढाकाराने नवरात्र उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. सोमवार बावीस सप्टेंबर पासून सुरू झालेला हा उत्सव गुरुवार दोन ऑक्टोबर पर्यंत चालणार असून गावात नवरात्रीची रंगत वाढवणारा हा उपक्रम ठरत आहे. मोरेश्वर निवासस्थानासमोरील पाटील आळी मैदानात या उत्सवाचे आयोजन करण्यात आले असून यंदाचे हे दुसरे वर्ष आहे. स्थानिक महिला मंडळाच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांमुळे आणि ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे संपूर्ण गावभर देवीच्या भक्तीचे व आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. बावीस सप्टेंबर रोजी देवीचे आगमन मोठ्या उत्साहात करण्यात आले. ढोल ताशा, टाळ झांज, फटाक्यांच्या आतषबाजीने गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. महिलांचा मोठा सहभाग या सोहळ्यात दिसून आला. दररोज भव्य सांस्कृतिक व क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. संगीत खुर्ची, फुगा खुर्ची यासारख्या खेळांपासून मुला-मुलींसाठी नृत्य स्पर्धा, गरबा, महिलांसाठी हळदी कुंकू, तरुणांसाठी बास्केटबॉल सारख्या स्पर्धा अशा विविध कार्यक्रमांनी उत्सवात रंग भरली आहे. स्पर्धांमध्ये सहभागी होणाऱ्यांना आकर्षक बक्षिसे देण्यात येत आहेत. तसेच दररोजच्या लकी ड्रॉद्वारे एका विजेत्याला कुकर भेट मिळत असल्यामुळे उत्सवाला वेगळेच आकर्षण प्राप्त झाले आहे. दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अष्टमीच्या दिवशी दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी अष्टमीच्या दिवशी होम हवन, एक ऑक्टोबर रोजी भव्य भंडारा तर दोन ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता देवीच्या विसर्जन मिरवणुकीने उत्सवाचा समारोप होणार आहे. या नवरात्र उत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे हा कार्यक्रम महिला मंडळाच्या नेतृत्वाखाली होत असून महिलांनी एकजुटीने समाजाभिमुख सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचा आदर्श घालून दिला आहे. नवदुर्गा महिला मंडळ चिंचघर यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की गावातील सर्व महिला भगिनींनी उपस्थित राहून या सांस्कृतिक उत्सवाची शोभा वाढवावी. चिंचघरमध्ये साजरा होणारा हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम न ठरता तरुणाई व महिलांसाठी सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रातील एक मोठा मंच ठरत आहे. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.